तुम्हाला कधी जाणवतंय का पहा, जेव्हा एक नातं तुम्हाला पीस, शांती सोबत द्यायच्या ऐवजी ओव्हरथिंकिंग आणि अँझायटी देऊ लागतं, जेव्हा तुमचा जोडीदार कधीच तुमच्यासाठी वेळ काढू शकत नाही, पण तरीही ते कायम सांगतात "I love you so much." तुमचे मेसेजेस तासन तास अनसीन पडलेले असतात. तुमचं मन कितीही अस्वस्थ असो, ते त्यांच्या लक्षात येत नाही, पण तरीही ते सांगतात, "मी खूप प्रेम करतो, मी खूप प्रेम करते तुझ्यावर." तुमचा मूड कधी बिघडतोय, तुम्ही कधी मनाने कधी थकलाय, हे सुद्धा त्यांना जाणवत नाही. तरीही त्यांचं एकच म्हणणे, "मला तू खूप आवडतेस किंवा खूप आवडतोस." तुम्हाला काय गोष्टी आवडत नाहीत, काय गोष्टी तुम्हाला दुखावतात, हे सगळं माहीत असूनही तेच तेच परत करत राहतात. फक्त बोलण्यात ते तुम्हाला त्यांचं जग म्हणतील, पण त्यांच्या वागण्यात मात्र असं काहीच दिसत नाही की तुम्ही खरंच त्यांच्यासाठी इम्पॉर्टन्स ठेवता. आणि असं नातं तुम्हाला सतत एका वेगळ्याच अवस्थेत ठेवतं. कन्फ्युजन, डाऊट्स, अँझायटी, काय खरं काय खोटं, शब्दांवर विश्वास ठेवायचा की वागणुकीवर, काहीच कळत नाही. आणि ही जी स्थिती असते ना, ती मनाला खूप थकवून जाते. एकटं वाटतं, गोंधळलेलं वाटतं आणि हळूहळू आपण स्वतःपासून दूर जाऊ लागतो. म्हणून केवळ "I love you" म्हणणं पुरेसं नसतं. प्रेम तेच जे फील होतं, जे दिसतं, जे साथीदारासोबत उभं राहतं, जे फक्त बोलण्यापुरतं नसतं, तर कृतीतून स्पष्ट दिसतं.